हॉटेल अंबादास. आज आपण खास मूवी बघण्यासाठी आलो होतो आवर्जून. मूवीची एक नंबर मूवी आहे. सगळ्यांनी मूवी आवर्जून बघावी. मूवीची क्वालिटी आणि क्वांटिटी एक नंबर आहे. सजना मूवी यायला लागते सगळ्यांनी. हॉटेल अंबादास.
खूपच सुंदर. म्हणजे मराठी पिक्चर हे असं जास्त करून बघून होत नाही माझ्याकडून, पण सजना हे ट्रेलरच बघून खूपच आवडला होता मला आणि पूर्ण मूवी बघितल्यानंतर तर म्हणजे मन खूप खुश झालंय आणि मला माहिती आहे नक्कीच सुपरहिट होणार.
Thank you. दिन्या आवडला की सजना?
Of course, सजना, टीम सजना.
शेवट बघून काय वाटलं?
छान वाटलं. म्हणजे आताच्या जो म्हणजे मतभेद केला जात होता त्याचा शेवट कसा झाला पाहिजे यातून कळलं आणि खूप छान वाटलं. अप्रतिम पिक्चर आहे.
छान वाटला, एक नंबर पिक्चर. म्युझिक बद्दल तर बोलायचा विषयच नाही, कडक म्युझिक झालेला.
खूप छान, कारण ह्याच्यामध्ये माझे फ्रेंड्स आहेत प्राची पालवे आणि शशिकांत सरांना मी भेटलेली आहे. शशिकांत सरांच्या आर्ट गॅलरीला पण जाऊन मी भेट दिलेली आहे आणि जसं शशिकांत सरांची आर्ट गॅलरी आहे त्याच पद्धतीने त्यांनी तो मूवी डिझाईन केलेला आहे आणि अतिशय सुंदर काम केलेलं आहे सगळ्यांनी. इव्हन मी जेव्हा शूटिंग चालू होती तेव्हा पण अवेलेबल होते, कारण मी सुद्धा एक आर्टिस्टच आहे.
चित्रपट खूपच छान आहे. ग्रामीण भागातल्या जीवनावर आधारित आहे. म्हणजे सामान्य माणसाच्या मनातला केलेला आहे, घर केलेला आहे आणि आता छोट्यापासून युवकांपर्यंत त्यांच्याकडून प्रेरणा मिळण्यासारखं सोलापूरला म्हणजे.
माझं नाव भरत धोत्रे.
हे आहेत सरांचे भाऊ आणि मला सांगा तुम्हाला कसं वाटतंय, म्हणजे पहिला इथे तुमचे दादा मूवीज बघायला येत होते, आज त्यांची मूवी इथे रिलीज झाली आहे, तर तुम्हाला काय वाटतंय? मनातून तर आनंद असणारच आहे, तुम्हाला नक्की काय वाटतंय, सध्या मनात काय चालू आहे?
चांगलं वाटतंय. म्हणजे पहिल्यांदा आपलीच फिल्म आपण बघतोय. सजनाच्या पूर्ण टीमने खूप मेहनत घेतली होती, 2-3 वर्ष सगळ्यांनी काम चांगलं केलंय, त्याचं एक समाधान आहे. लोकांना फिल्म तेवढीच आवडते, त्याचं एक समाधान आहे. आणि बाकीच्या गाणी वगैरे खूप छान झालेली आहेत. आणि आता आम्ही एवढी 2-3 वर्षाची केलेली मेहनत आम्ही आता त्या पडद्यावरती पहिल्यांदा मी आज पाहिली. सजना याची गोष्ट खूपच प्रेमळ माणसाची गोष्ट आहे. तो त्याच्या समाजासाठी, त्याच्या परिवारासाठी खूप धडपड करतोय, काहीतरी करण्याचा त्याचा तो मानस चांगला वाटतो. आणि सजना पुन्हा एकदा सगळ्यांना प्रेम करायला शिकवेल.
तर आपली मूवी सोलापूरमध्ये जास्त प्रमाणामध्ये शूट झालेली मूवी आहे, म्हणजे बाकीच्या मूवीज बाकीच्या सिटीज मध्ये शूट होतात, आपल्या सोलापुरात शूट होणारी ही दुसरी तिसरीच मूवी असेल, तर तुमचं काय मत आहे मूवी बद्दल?
आपल्या सोलापुरातील एक दिग्दर्शित एक कलाकार आपल्या उदयास आलेला आहे. जसं आपले नागराज मंजुळे आहेत त्याप्रमाणे हा सैराट सारखा चित्रपट मोठ्या प्रमाणावर सुपर डुपर हिट होईल अशी अपेक्षा आहे. आणि या सैराट पेक्षाही चांगल्या पद्धतीचे एक स्टोरी, एक नाजूक मुद्द्याला हात घालण्याचा प्रयत्न या दिग्दर्शकांनी केलेला आहे. आणि अतिशय सुंदररित्या सोलापुरामधील जे काही नयनरम्य दृश्य आहेत हे पण ह्या चित्रपटामध्ये घेण्यात येते, जेणेकरून आपल्या सोलापूरचं दिग्दर्शक आणि इतर गोष्टीत जसं नाव होईल, महत्वाचं पाऊल आपलं पडलेलं असं काय सांगता येईल असं आपल्याला वाटतं.
हा एकदम छान वाटतंय आणि हा फिल्म पूर्ण फॅमिलीला घेऊन येऊन बघण्यासारखा फिल्म आहे. एकदम खेडे खेडेगावातील असून थोडं मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे त्यांनी आणि या पिक्चर मधली सर्व गाणी सुपर डुपर हिट आहेत.
मूवीचा सगळाच प्रवास मी तसं मी खूप जवळून पाहिलाय. मी आरती काकडे, प्रोडक्शन मॅनेजर अक्षय काकडेची बहीण. त्यामुळे सगळीच टीम, प्राची असेल, अभय चव्हाण असेल, महेश असेल, ह्या सगळ्याच टीमचा खूप जवळून प्रवास पाहिलाय. शशिकांत धोत्रे सरांचं आणि पूर्ण टीमचं खूप खूप अभिनंदन. खूप छान त्यांच्या कष्टांना यश आलंय आणि आणखी जनतेनी आणि आपल्या सगळ्याच प्रेक्षकांनी त्याला असंच प्रतिसाद द्यावा.
मला सजना पिक्चर खूप छान वाटला. गाणी छान आहेत, म्युझिक छान आहेत आणि ॲक्टिंगसुद्धा कलाकारांनी मस्त केली. एवढंच मी सांगू शकेल.
सजना पिक्चर हा खूपच छान आहे. कलाकार एक नंबर काम केलेत सगळे सजनामधले आणि विशेष म्हणजे सगळे दिग्दर्शक सोलापूरचे जे आहेत ना चित्रपटामध्ये काम केलेले, एक नंबर अभिनय केलेले आहेत सगळ्यांनी आणि खूप खूप चालणार हा पिक्चर असं आशा बाळगतो मी.
एकच नंबर चित्रपट आहे. आमचा मित्र आहे शशिकांत धोत्रे. लहानपणापासून आम्ही जिथं जिथं गेलो ते सर्व त्या चित्रपटामध्ये आम्हाला पुन्हा पाहायला मिळालं. सर्वांनी चित्रपट पाहावा.
तृप्ती मोरे ही माझी बेस्टी आहे. आम्ही अंगणवाडीपासून क्लासमेट आहोत आणि तिचा चित्रपट किंवा तिला पडद्यावर बघण्यासाठी मी खूप जास्त एक्सायटेड होते आणि आज माझी ती इच्छा पूर्ण झाली. आणि तृप्तीच्या ऍक्टिंग बद्दल खरंच काय बोलण्याला तोडच नाही. तिला खूप लहानपणापासून आवड होती खरं तर ऍक्टिंगची आणि तिचं स्वप्न पूर्ण होताना बघताना मला खूप जास्त आनंद होतोय.
शशिकांत धोत्रे यांनी दिग्दर्शित केलेला हा चित्रपट पाहण्यासाठी आम्ही आमचे मित्रपरिवार आणि सहकुटुंब आलेलो आहोत. अतिशय सुंदर मराठी सिनेसृष्टीमध्ये बनवलेला हा चित्रपट आहे. सगळे कलाकार नवके आहेत तरी सुद्धा सर्वांनी ऍक्टिंग अतिशय उत्कृष्ट केलेली आहे. शशिकांत धोत्रे हे खरं तर विख्यात चित्रकार आहेत आणि त्यांच्या सर्व पेंटिंगच्या फ्रेम आम्हाला या पडद्यावरती बघायला मिळाला. अतिशय उत्कृष्ट पिक्चर आहे. मी या तुमच्या माध्यमातून आवाहन करू इच्छितो की सर्वांनी हा चित्रपट सिनेमागृहातच येऊन बघावा आणि चित्रपटाचा आणि चित्रांचा दोन्हीचा आनंद घ्यावा. धन्यवाद.
सजना पिक्चर आत्ताच बघितला, खूप छान आहे, आवडला आणि खूप मजा आली पिक्चर बघताना आणि खूप हसलो पण आम्ही पिक्चर बघताना. छान आहे, गाणी खूप सुंदर आहे.
सजना हा पिक्चर आमचा मित्र शशिकांत धोत्रे यांनी प्रदर्शित केला आहे. पिक्चर एक नंबर आहे, खास आहे. त्यासाठी आमचा मित्र खास लातूरवरून पिक्चर बघण्यासाठी आलेला आहे. तरी शशिकांत धोत्रे यांना चांगल्या शुभेच्छा त्याला.
पिक्चर एकच नंबर. त्यातून पिक्चरची शूटिंग ही आमच्या गावात शिरापूरमध्ये झाले, त्यामुळे एकच नंबर.
सजना मूवी हा खूपच छान आहे, सर्वांनी एकदा बघायला यावं.